माझे आजी माजी जे हयात नाहीत ते आणि जे आजी आणि आजोबा, जे मगाशी करेक्शन केलं मी बागकर साहेब, सॉरी, आजी आजोबा आलेले. त्याच्यानंतर माझे मित्रमंडळ, भाऊ भाऊकी सगळी आलेली आहेत ती. नंतर माझे हृदयापासून हृदयापर्यंत भेटणारी किंवा मनापासून मनापर्यंत आमची मनं जुळणारी असे काही जे बॉम्बे हॉस्पिटलमधले कामगार. मगाशी सांगितलं त्याप्रमाणे की एकमेव व्यक्तिमत्व की जसं दिलीप वेंगसरकरने तीन वेळा लॉर्ड्स मैदानावरती जाऊन सेंचुरीज मारल्या होत्या तीन टूरमध्ये, तसंच हे दिपक जोशी की त्यांनी तीन ठिकाणं जे जी डिपार्टमेंट गाजवली त्या डिपार्टमेंटमध्ये त्यांचे सत्कार होणं, त्यापैकीच मी स्वतःला ऋणी समजेन. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मला ऋणी समजायला म्हणजे मी ज्या ज्या डिपार्टमेंटमध्ये माझा जन्म जो झाला तो रेडिएशन थेरपी डिपार्टमेंट नाईन्टी टूमध्ये, त्याच्यानंतर मला म्हणजे आम्हाला मला आणि प्रज्ञाला एक्सरे डिपार्टमेंटमध्ये पाठवण्यात आलं. रामाला वनवासात पाठवलं तर तुम्हाला माहिती आहे, पण आमचं डिपार्टमेंट जेव्हा बंद झालं तर आम्हाला एक्सरे डिपार्टमेंटमध्ये पाठवलं. पण आम्ही हा वनवास जो होता तो आम्ही असा नाही समजलो की रामाला ज्या वनवासात यातना झाल्या, पण आम्हाला इथे आल्यावर ते आजी माझी एक्सरे डिपार्टमेंटमध्ये दोन हजार अकरा ते तेरामध्ये असलेले सर्वांनी त्यावेळी आम्हाला मदत केली. असं नाही त्यांना वाटलं की हे दुसऱ्या डिपार्टमेंटवरून आले तर यांना आपण काय दाखवावं काय शिकवावं, तसं नाही केलं. तर सगळे माझे वडीलधारी बंधू भगिनी यांनी जी जी मदत होती ती मदत केली. आम्हाला त्यावेळी तेरा महिन्यात त्यांनी चांगलं शिकवलं, दाखवलं की एक्सरे कसा काढला जातो, एक्सरेमध्ये पोझिशन्स काय असतात, किंवा एक्सरे सर्वात महत्त्वाचं म्हणजे पोझिशन्स आणि मशीन हँडलिंग्स. हे मशीनला जो क्यू ए द्यावा लागतो तो किती द्यायचा असतो, किंवा पेशंटला झोपवताना नंतर डिस्टन्स किती ठेवायचं, या सर्व गोष्टी बागकर, सूर्यकांत पाटील, महाडिक, घाडगे, दिलीप जाधव तर होताच, कारण दिलीप जाधवकडे एक मला आठवतं संध्याकाळी एक एकदम क्रुशल एक्सरे आला होता. मला त्याला काही जमत नव्हतं यायला, कारण ॲक्सिडेंट केस होती. तर मला मी लगेच धावलो, दिलीप तुला येत असेल तर ये. तर मला खरा भाऊ खरा मित्र त्यावेळी धावत आला आणि सांगितलं, जोशी काळजी करू नको, तू पटापट फक्त या एक्सरे फिल्म तिकडे नेऊन टाक सी आरला आणि तू डेव्हलप करून ठेव, बाकी मी याला सगळं बघतो. तर अशा प्रकारे त्यांनी मला मेल मदत केली. मी आत्ता नावं घेतली, सर्वांनी आम्हाला दोघांना खूप मदत केली. Thanks to Bhattar साहेब की आम्हाला असं वाटायचं की आपल्या घरी राहून आपल्याला जग कसं आहे कळत नाही, पण जेव्हा आपण दुसऱ्यांच्या घरात जातो तेव्हा आपल्याला कळतं की आपण जगात कसा वावरतो, जग आपल्याशी कसं वावरतं. ते थोडासा म्हणजे दशरथाने म्हणतात ना की हिला दशरथाला त्रास, दशरथाने रामाला त्रास दिला, वनवासात पाठवलं.
तसं मला काही वेळा असं वाटलं की एक्सरेमध्ये काहीतरी जरा थोडं कुठंतरी काहीतरी असं वाकडं चाललंय म्हणून, तर मी लगेच म्हटलं की चल प्रज्ञा तू इथे राहा, मी जरा दुसरीकडे फिरून येतो. कारण त्या सगळ्यांना माहिती आहे की हा काय एका पायावर स्थिर राहणार नाही. हा एक्सरेमध्ये असा ला-, कळलं की त्याला इकडे असं काहीतरी वेडावाकडा वाटतंय. तर त्यांनी लगेच मग संजय सावंतला भेट, भट्टांना भेट, ह्यांना सांग त्याला सांग. मग त्याने तिसरं घरात प्रवेश घेतला, तो म्हणजे डी एस ए मध्ये. तर डी एस ए मध्ये त्याने एक आम्ही वर्षभर जास्तीत जास्त काढलं, पण लगेच काय झालं की आमचे कोरोना बंधू आमचे भेटीस आले, तुम्हाला आम्हाच्या भेटीस आले. तर आमची तिकडली जी कंटिन्युटी ती होती ती तोडून टाकली. तिकडे नेमकं आडवा आला कोरोना, मग तिकडे आम्हाला घरी बसलो, परत आलो नंतर. पण येईस तोवर आम्हाला तिक-, तिकडे वरती बंद होतं डी एस सी डिपार्टमेंट म्हणून, खाली परत एक्सरेला बोलवलं. बरं बोलवताना पण यांचा कसा बोलवणं असतं माहिती काय, जोशी चव्हाण, चव्हाण साहेब, जोशी कुठे आहात? लवकर उद्या यायचंय, नाही आलं तर तुम्हाला उद्या चार्जशीट मिळणार आहे आणि तुम्हाला त्याचं शोकॉज करावा लागणार आहे. तर मला आठवतंय माझी मोठी मुलगीने, माझ्या मिसेसने टेन्शन घेऊन सव्वा सत्तावीस मेला मी जॉईन होणार होतो, पण मला त्यांनी सांगितलं तुम्ही पंचवीस मे पर्यंत शोकॉजचं मेल पाठवून नोटीसचं रिप्लाय द्या. माझ्या मुलीने टू बी व्हेरी फ्रँक तिने दोन दिवस डोकं लढवून त्या शोकॉजला असं नोटीस उत्तर दिलं की चव्हाण साहेबांनी त्या नोटीसच्या रिप्लायला मला बोलवून तारीफ केली. कारण असं होतं की तिच्याकडे जे असलेलं नॉलेज जे तिने तिकडे टाकलं ना, त्या नॉलेजला मी हॅट्सऑफ करेन. कारण त्या ह्याच्यावरती चव्हाण साहेब स्वतः त्यांनी तारीफ केली की जोशी तुम्ही लिहू शकणार नाही. म्हटलं सर मी नाही लिहिले, माझ्या मोठ्या मुलीने लिहिले, कारण तुम्ही तिच्यावरती जे प्रेशर टाकलं किंवा तिच्यावर जे ते प्रसंगावधान आणलं त्या प्रसंगातून तिने स्वतःच्या एज फॅक्टर प्रमाणे तिने ते उत्तर रिप्लाय तुम्हाला दिले. तर अशा पद्धतीने आम्हाला इकडे बोलवलं गेलं. एक महिना आम्हाला जेवण दिलं इकडे तिकडे. मग आम्हाला आपले वसंत भाऊ, मी, नंतर आपले तिसरे पार्टनर चौथा अनुप, मग आम्हाला सांगितलं या भाड्याच्या घरात राहा. मग आम्ही दहाव्या माळ्यावर भाड्याच्या घरात राहायला जागा दिली, एक महिना दिली. नंतर म्हणायला लागले चला भाडे करू खाली करा जागा, तुम्हाला आता आम्ही आता इथे हा भाडं आता बंद केलंय, तुम्ही आता तुमच्या घरी जाऊन येऊन राहा. तर अशा प्रकारे आम्ही घरी जाऊन यायला लागलो. सर्व बोललेच की जोशी काय निगरगट्ट आहे माहिती नाही, जोशीकडे कुठली दैवी गती आहे माहिती नाही, काय असं आहे की कोरोनावाल्या पेशंटना हातात ग्लोव्ज नाही घालायचं, मास्क नाही लावायचा, पीपीई किट नाही लावायचं, काय नाही घालायचं, घ्यायचा. आता ते तिकडे बघितलं जातं कॅमेऱ्यात, म्हणून मी आपल्या तोंडाला मास्क लावायचो की बाबा लोकांनी तिथे टीव्ही कॅमेऱ्यात दिसू नये म्हणून मास्क लावायचो, इथे कॅमेऱ्यात फोटो काढायचो, आपल्या इकडनं एक्सरे घ्यायचो, तिकडे जाऊन डेव्हलप करायचो आणि देऊन टाकायचो. सुरुवातीला काही कळे ना कोरोना म्हणजे काय असतं काय नाही काय नाही, पण नंतर मग सवय वाढत गेली वाढत गेली. मग नंतर वरून असा ऑर्डर आला की पन्नास पंचावन्नच्या वरच्यांना कोरोनामध्ये नको पाठवूया पोर्टेबलसाठी. एक नाईट मला आठवत आहे की भट्टर साहेबांनी चव्हाण साहेबांनी मला फोर्स केला, जोशी आज तू भी थी, याद है मेरे को लगता है कोरोना के टाइम पे मेरे को एक मेरा जिंदगी में बहुत अच्छी दिन दिखाया उन लोगों ने. होता है ना, दिन को चार ता, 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 चांद दिखता है, नहीं दिन को सूर्य दिखता है, रात को चांद दिखाता है.
मेरे को एक नाईट दिलवाया लोगों ने कोरोना में. कोरोनामध्ये मला एक नाईट करायला लावली. सर मी नाही करणार, मी मला नाही जमणार, नाही हो जोशी जमेल तुम्हाला, काय नाही, कोरोनामध्ये कोण भूत भीत कोण येत नाही, तुम्हाला फक्त इथे येऊन झोपायचं आहे. म्हटलं सर मला नाही जमणार कारण कोरोना होता त्यावेळी म्हणून. पण म्हटलं आता सांगितलं तेवढं तर घेऊया अंगावर, आव्हान पेलवायची आपल्याकडे ताकद होती. घेतलं. दहा वाजता माझ्याबरोबर पार्टनर कोण होता मला आठवत नाही, मी रामरक्षा म्हणायला सुरुवात केली. माझी रामरक्षा बारा वाजेपर्यंत चालली. नंतर ती दमली, मी आपला राहिलो. मला त्यांनी गट्स दिले की जोशी घाबरू नको, कोरोनामध्ये काही नाही होणार. मी आपलं तिकडे झोपलो, इकडे झोपलो, इकडे झोपलो, तिकडे झोपलो, असं झोपत झोपेत एक बारा वाजता एक्सरे काढले पाच, डायरेक्ट दुसऱ्या दिवशी सकाळी सात सहा वाजता एक्सरे काढले. असे एकूण टोटल आठ की दहा एक्सरे आम्ही काढले त्यावेळी नाईट करून. पण एक अनुभव जो बघायला मिळाला की नाईट शिफ्ट काय असते. Thanks to Pravin Pawar की तू त्या वेळात पण केलेली आहेस नाईट. नंतर वसंत करतात, नंतर प्रवीण पिसे करतो हल्लीची, पण हे नाईट ये अलग नाईट होता है. तो रात का शहंशाह जो होता है वो कोरोना के टाइम था, तर त्यावेळी पण चांगलं केलेले होते. प्रत्येकानं उत्तर देऊ शकत नाही, पण सगळ्यांनी माझ्याबद्दल खूप चांगलं बोलले. सगळ्यांना वाटलं होतं जोशी रडतील, पण जोशी रडणार नाही, जोशी निगरगट्ट आहे. एक मन म्हण असं सांगतं की बरोबर आहे, रिटायरमेंट म्हणजे एक प्रकार असतो की तो डोळ्यातले अश्रू कुठे नसेल, अंतर्मनातून बाह्यमनातून बाहेर येतात. आणि एवढे लोक बोलल्यावरती भावना विवश होणं हे साहजिकच आहे, पण नाही, मी होणार नाही आणि होऊ देणार नाही एवढ्यासाठीच, कारण का हे उगाचच नाही झालेलं आहे, याच्यातून अनुभवातून हे सगळं झालेलं आहे. त्यामुळे thanks to everybody, कारण का तुम्ही सर्वांनी माझ्याबद्दल खूप चांगलं बोललात. माझ्यातले मला माहीत असलेले, मला माहीत नसलेले गुण तुम्ही सर्वांनी इथे जे सा-, हे केले त्याबद्दल धन्यवाद. याच्या पुढे तुम्हाला कोणाला कधी काही गरज लागेल माझी तर नक्की बोलवा, चाहे ती कोबाल्टमध्ये असो, डी एस एम मध्ये असो किंवा रेडिएशनमध्ये असो. माझ्या परीने जे एवढं काही देता येईल तेवढे माझे कंटिन्यू राहील. माझं सिटी हॉल तुमच्यापर्यंत सदैव राहील शेवटच्या श्वासापर्यंत. Thank you very much.
एक मिनिट, एक एक.
कारण की ह्याच्या आधीची युनियन होती ती वेस्टेज गेली.
चार लाईन ब्रेक हा. एक मिनिट.
मोठा गुच्छ दे, मोठा गुच्छ.
सिस्टरला चेक दिला, हे सर्टिफिकेट दिलं.